आषाढी वारी सोहळा अलंकापुरीत भरला आहे. बरेच भाविक पायीवारीनं पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी निघतात. आपणही वारी करावी, आपणही ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत विठुरायाकडे जावं अशी भावना प्रत्येकालाच असते. परंतु ते भाग्य नशिबी नसतं. तरीही काहीतरी पुण्य पदरी पडावं मनोकामना करत सेवा करणारी ही लोकं आहेत. असेच एक भाविक सुनील बबन गव्हाणे, राहणार घनसांगवी, जिल्हा जालना, हे दरवर्षी आळंदीमध्ये येऊन माऊलींच्या प्रस्थानाच्या दिवशी सुमारे 1000 किलो ज्वारी आणि 1000 किलो बाजरी, एकूण 30 महिला आणि 20 पुरुष यांच्या मदतीनं भाकरी बनवून आळंदीमध्ये मुक्त हस्ते वाटप करतात. बेसन भाकरी याचं वाटप करताना माऊलींच्या भक्तांची सेवा करण्याचं भाग्य लागतं ही भावना मनात ठेवून आहे.
सुनील गव्हाणे म्हणून हे भाविक आहेत. माऊलींच्या आळंदीमध्ये प्रस्थानच्या दिवशी सुमारे 1 क्विंटल ज्वारी आणि 1 क्विंटल बाजरीच्या भाकरी बनवून हे भाविकांची सेवा करतात. त्यांच्याबरोबर जवळजवळ 30 महिला या भाकरी बनवण्यासाठी आहेत, आपण पाहू शकता. आणि हे सर्व भाविक वारकऱ्यांना वाटप होणार आहे. एवढी मोठी सेवा या माऊलींच्या हातून घडत आहे आणि सुमारे 30 महिला आणि 20 माणसं आणून ही लोकं ही सेवा करत असतात. माऊलींच्या वाटेने चालणाऱ्या वारकऱ्यांचं पुण्य आपल्याही पदरी पडावं ही भावना या भाविकांच्या मनामध्ये आहे. किती वर्षापासून करता तुम्ही?
5 वर्ष झाले, 5 वर्ष.
5 वर्ष. आता हे दर प्रस्थानच्या दिवशी तुम्ही हे करता, वर्षातून एक?
अहो, दर प्रसादच्या दिवशी सकाळी येतो, दिवसभर हे प्रसाद करून वाटप करतो आणि संध्याकाळी गावी जातो.
बरं. काय कारण तुमचं वाटप करायचं काय वाटतं? मोठं समाधान वाटतं की एक सेवा घडते, माऊलींनाच्या वारकऱ्यांना आपण देतोय, त्याचं एक मोठं समाधान वाटतं.
मोठं समाधान वाटतं, आनंद वाटतो, बिलकुल समाधान, आनंद वाटतो.
रामकृष्ण हरी.
राम.
आषाढी वारीसाठी भाविक लांबून आलेले आहेत. कुठून आलात माऊली? काय नाव तुमचं?
घनसावंगी तालुका पिंपरखेड गाव आहे आणि इथं मी हे 5 वर्षे 20 बाया आहेत, 10 माणसं आहेत.
5 वर्ष. बर.
बेसन भाकर ठेचा खाराची फोड करून वाटप करतो वारकऱ्याला.
वारकऱ्यांना वाटप करता. अरे वा, छान सेवा करतात. आणि किती लोकांचं वाटप असतं, कसं असतं?
2 क्विंटल आहे, एक क्विंटल ज्वारी, 1 क्विंटल बाजरी आहे, 50 किलो हे बेसन पीठ, ठेचा आहे, खाराची फोड आहे, मेनू आहे.
बर. बर. तुमचं वाटप जे असतं ते रस्त्याने दिंडीला किंवा वारकऱ्यांना जे घेतील त्यांना असतं का? भाकरी किती?
नाही, जे घेता येते त्यांनाच. आणि पुन्हा आहे की रस्त्याने नाही, फक्त आज प्रस्थानाच्या दिवशी यायचं सकाळी सकाळी, दिवसभर वाटप करायचं आणि संध्याकाळी जायचं.
बर. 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 माऊली जय हरी, एवढ्या मोठ्या प्रमाणात भाकरी बनवता, काय काय कशासाठी बनवतात, काय सांगाल? दिंड्याचा कार्यक्रम आहे. काय करतात हे वाटप, कोण कुणामार्फत केलं जातं?
बर, तुम्ही किती वर्ष आले इथे आळंदी? पहिलंच वर्ष आले. बर.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.